पाय दुखत असल्यामुळे रुग्णालयात गेलेल्या 14 वर्षाच्या मुलाचं गुप्तांगाचं opreshan केल्याचा धक्कादायक प्रकार thane जिल्ह्यातल्या शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये घडला आहे. मुलाचा पाय दुखत असल्यामुळे त्याचे पालक रुग्णालयात घेऊन गेले, पण डॉक्टरांनी त्याच्या पायावर उपचार करण्याऐवजी त्याच्या गुप्तांगाचंही opreshan केलं. 14 वर्षाच्या प्रीतम सुरेश पागे या मुलाच्या तळपायाला जखम झाली होती. त्यामुळे प्रीतमचे आईवडील त्याला उपचारासाठी शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात घेऊन गेले. त्यानंतर प्रीतमच्या पायाचे एक्सरे काढण्यात आले. सर्व रिपोर्ट चेक केल्यानंतर डॉक्टरांनी मुलाच्या पायाचं opreshan करायला लागेल असं सांगितल्याचं प्रीतमचे पालक म्हणाले. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर प्रीतमच्या पायाच्या ऑपरेशनची तयारी करण्यात आली. प्रीतमचं opreshan करण्याअगोदर दोन लहान मुलांच्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर प्रीतमला opreshan थिएटरमध्ये नेलं आणि त्याच्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया केली. opreshan झाल्यानंतर त्याला बाहेरच्या वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं. मुलगा बाहेर आल्यानंतर आईने त्याच्याकडे बघितलं असता त्याच्या पायाचं opreshan केलं नसून गुप्तांगाचं opreshan केल्याचं तिच्या लक्षात आलं. त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नसताना त्याच्या लघवीच्या जागेचं opreshan का केलं असं विचारत प्रीतमच्या आईने हॉस्पिटलमध्ये आरडाओरड केली. डॉक्टरांचा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर त्याला पुन्हा opreshan थिएटरमध्ये नेण्यात आलं आणि जखम झालेल्या डाव्या तळपायाचं opreshan करण्यात आलं. दरम्यान मुलाला दोन प्रॉब्लेम होते म्हणून त्याची दोन्ही opreshan एकाच वेळी केली. ऑपरेशनच्या वेळी पेशंटसोबत असलेल्या नातेवाईकांना याबाबत सांगण्यात आलं होतं, पण त्याचे नातेवाईक बदलले असावे असा दावा शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिंदे यांनी केला आहे.
प्रॉब्लेम होता, त्याचं opreshan, हेमोसिस म्हणतात त्याला, त्याचं पण opreshan करणं गरजेचं होतं आणि एकाच वेळी घेतल्यानंतर ते दोन्ही opreshan डॉक्टरनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टरनी काय असं चुकलेलं असं वाटत नाही मला. आणि ऍक्च्युली कसं नातेवाईक opreshan करते वेळेस कसं होतं, एक नातेवाईक बऱ्याच वेळा बदल राहतात, कधी वडील असतात, कधी आई असते, असं काहीतरी झालं असावं त्याच्यामध्ये. आणि 3-4 पेशंट होते त्याची सेम हेमोसिसचे आणि त्यांनी सांगितलं, त्यांना वाटलं सांगितलेच म्हणून, आणि कधी सांगितलं पण अगोदर सांगितलं होतं, पण यावेळेस सांगितलं की नाही त्यांना आठवत नाही आणि त्यांनी त्यामुळे ते opreshan केले त्यांना असं. परंतु जे opreshan केले ते अजिबात काही चुकीचं केलेलं नाही, कारण opreshan करताना बऱ्याच वेळा सर्जनला बघतात की बाबा हे कारण आहे का, त्या जे opreshan करतो ते खरंच ते बरोबर आहे का, आणि बघणारी बाजूला डॉक्टर असतात, सिस्टर असतात, त्यांच्यासमोर बघून त्यांनी ते opreshan केलं व्हेरीफाय करूनच, त्याच्यामुळे डॉक्टरची काही चूक आहे असं मला वाटत नाही. ऍक्च्युली ना पेशंट ऍक्च्युली एक दिवस अगोदर ऍडमिट होतो, आदल्या दिवशी ऍडमिट केलेला आहे पेशंट हा. त्यावेळेस सिस्टर तिची नातेवाईकाची साईन घेतात किंवा असा असा आजार आहे, त्यांचा असं opreshan करायचं आहे, भूल द्यावी लागणार आहे आणि त्याबद्दल असं काही कॉम्प्लिकेशन लागतं असं पेशंटच्या नातेवाईकाला सांगून त्यांची सही घेतली जाते. आणि तशा प्रकारे सिस्टरनी ती सर्व माहिती सांगून त्यांना सांगून सही घेतलेली आहे.
आणि त्याच्यानंतरच opreshan झालेलं आहे.
डॉक्टरांनी निष्काळजीपणा दाखवत माझ्या मुलाचं चुकीचं opreshan करण्यात आलं. जोपर्यंत त्यांची पुढील जबाबदारी डॉक्टर घेत नाही तोपर्यंत आम्ही हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेणार नाही आणि मुलाला घरी घेऊन जाणार नाही, असा इशारा मुलाच्या वडिलांनी दिला आहे.
पायाचा होता, त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट केला होता. पण त्यांनी तो पहिला लघवीच्या जागेचं opreshan केलं. ठीक आहे, त्याच्यानंतर मग आता ते जिम्मेदारी घेत नाही आमची. आम्ही तुम्ही याला भविष्यात पुढं काय कमी जास्त झाला, साईड इफेक्ट झाला तर तुम्ही मग काय करणार त्याला? आम्ही गरीब माणसं.
तुमची जबाबदारी तुम्ही घ्या.
जबाबदारी तुम्ही घ्याल, आम्हाला तसं लिहून द्या ना त्याच्यावरती.
Bureau report, NyayDarbar, Shahapur.